नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आजच्या या व्हिडिओमध्ये. मित्रांनो, यूट्यूबवरून किंवा सोशल मीडियावरून पैसे कमवत असताना बऱ्याच जणांचा प्रश्न आहे की सर, आम्ही मेजरली आता यूट्यूबवरती काम करतोय, पण त्यांचं फेसबुक, इंस्टाग्राम इकडेही अकाउंट आहे, पण तिकडे जे बनवलेले जे शॉर्ट व्हिडिओज आहेत, ज्याला आपण तिकडे रील्स म्हणतो, त्या इकडे यूट्यूबमध्ये ॲज अ शॉर्ट्स म्हणून कन्सिडर केले जातात. पण मेजर विषय असा आहे की सर, आम्ही हे जे छोटे व्हिडिओ बनवतोय किंवा आम्ही हे शॉर्ट व्हिडिओज जे बनवतोय, तर पैसे कशातून जास्त मिळतात? तर शॉर्ट व्हिडिओमध्ये पैसे जास्त मिळतात की लॉंग व्हिडिओमध्ये पैसे जास्त मिळतात? तर मित्रांनो, दोन गोष्टी समजून घ्या. शॉर्ट व्हिडिओ हा जो प्लॅटफॉर्म आहे हा एंटरटेनिंग पर्पज आहे, त्याच्यावरती व्ह्यूज हे सगळ्यात जास्त येतात आणि जेवढे जास्त व्ह्यू येत राहतील तेवढे तुम्हाला पैसे मिळत राहणार आहेत. पण ॲड प्लेसमेंट जे असते, म्हणजे जेव्हा तुमच्या शॉर्ट्सवरती जे काही ॲड्स लागणार आहेत किंवा ॲड प्लेस केल्या जाणार आहेत, त्याचा जी फ्रिक्वेन्सी असणार आहे ती कमी असणार आहे. कारण शॉर्ट हे शॉर्टच आहे, त्यामुळे एखादी जाहिरात लागू शकते त्याच्यामध्ये, कधी कधी लागणारही नाही. त्याच्यामुळे शॉर्ट व्हिडिओमध्ये ती प्लेसमेंट होण्यासाठी जी जागा मिळते, म्हणजे स्लॉट मिळतात, 1, 2, 3, 4 अशा जाहिराती लागण्याचे जे स्लॉट मिळतात ते अतिशय कमी मिळतात. त्याच्यामुळे ऑब्वियसली की जेव्हा जेव्हा पण तुम्ही शॉर्ट व्हिडिओ बनवता त्याच्यातून येणारे व्ह्यूज जास्त आहेत, सबस्क्रायबरसुद्धा तुमचे जास्त वाढणार आहेत, पण अर्निंग थोडंसं as compare to the long video कमी असणार आहे. मग लॉंग व्हिडिओमधून अर्निंग जास्त कसं होतं हे आपण आता समजून घेऊयात. लॉंग व्हिडिओ जो काही आपला 3 मिनिटापेक्षा जास्त मोठा व्हिडिओ असेल तो लॉंग व्हिडिओ कन्सिडर केला जातो यूट्यूबमध्ये. आणि जेवढा तुमचा व्हिडिओ लॉंग तेवढा तुम्हाला ॲड्स प्लेस करायला मिळणारे स्लॉट्स जास्त असतात, बरोबर. तर जेव्हा पण तुम्ही काही काम कराल तेव्हा एक गोष्ट लक्षात ठेवा की तुमचा व्हिडिओ हा इन्फॉर्मेटिव्ह, एंगेजिंग असला पाहिजे आणि लोकांना त्यातून काहीतरी नॉलेज मिळायला पाहिजे. असंच नको की अननेसेसरी फापट पसारा म्हणून एवढा सगळा व्हिडिओ वाढवला आणि त्यातनं इन्फॉर्मेशन काहीच नाही. तर युजर जेव्हा तुमच्या व्हिडिओवरती येईल आणि जेव्हा तो माहिती विचारेल तर त्याला इन्फॉर्मेटिव्ह अशी माहिती मिळायला पाहिजे, तरच तुमच्या व्हिडिओमध्ये चांगल्या पद्धतीचे ॲड प्लेसमेंट होऊन तुम्हाला अर्निंग जास्त होणार आहे. आणि हे सगळं करत असताना एक गोष्ट लक्षात ठेवा की जे पण तुम्ही व्हिडिओ बनवताय त्या व्हिडिओचा जे स्ट्रक्चर आहे, ज्याच्यासाठी युजर तुमच्या चॅनलवरती येतोय, ह्या सगळ्या गोष्टी लक्षात ठेवून तुमचा व्हिडिओ कमीत कमी 8 मिनिटापासून ते 10 मिनिटापर्यंत तरी मिनिमम बनवण्याचं तुम्ही प्लॅन करा, जेणेकरून तुम्हाला ॲड प्लेसमेंट चांगली मिळेल, युजरला माहिती जास्त मिळेल. किंवा जर तुम्हाला असं वाटत असेल की तुमची जी माहिती आहे ती तुम्ही 3 मिनिटामध्ये कव्हर करू शकताय, तरीही काही प्रॉब्लेम नाही आहे, फक्त थोडेसे कमी पैसे मिळतील, पण युजर एंगेजमेंट तुमची जास्त वाढेल, सबस्क्रायबर जास्त वाढतील, व्ह्यूज जास्त येतील. तर तुम्ही तुमचं जे काही काम करताय त्या अकॉर्डिंग तुम्ही स्वतः प्लॅन करा की तुम्हाला लॉंग व्हिडिओ बनवायचा आहे की तुम्हाला शॉर्ट व्हिडिओ बनवायचा आहे. या दोन्हीचा जेव्हा आपण निष्कर्ष काढू तेव्हा एक गोष्ट लक्षात येईल की शॉर्ट व्हिडिओमध्ये तुम्हाला व्ह्यूज जास्त मिळणार आहेत, सबस्क्रायबर जास्त मिळणार आहेत.
पण अर्निंग थोडं कमी असणार आहे. आणि लॉंग व्हिडिओचा जो सीन आहे त्याच्यामध्ये तुम्हाला ॲड प्लेसमेंटसाठी जागा जास्त आहे, व्ह्यूज थोडे कमी येतील, पण तुम्हाला अर्निंग चांगलं होणार आहे. त्याच्यामुळे जे काही काम कराल ते पूर्ण प्लॅन करून करा, जेणेकरून तुमची ही कंटेंट क्रिएटरची जर्नी आहे ती चांगल्या पद्धतीने पुढे जाईल. हां, चॅनलवरती तुम्ही नवीन आला असाल तर मराठी माणसाच्या हक्काचं हे चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. लवकरच भेटू नवीन विषय, नवीन व्हिडिओ. तोपर्यंत जय महाराष्ट्र.